राज ठाकरे यांचा जन्म 14 जून 1968 रोजी झाला. त्यांचे वडील श्रीकांत केशव ठाकरे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे लहान बंधू होते. त्यांची आई मधुवंती ठाकरे ह्या बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी कैलासवासी मीना ठाकरे यांची लहान बहीण लागतात. राज ठाकरे यांचे बालपण मुंबईच्या दादर भागात गेले. त्यांचे शालेय शिक्षण दादरच्या बालमोहन विद्यालयात झाले तर महाविद्यालयीन शिक्षण सर जे.जे. स्कूल ऑफ आर्टमध्ये झाले. राज ठाकरे यांचे वडील कैलासवासी श्रीकांत ठाकरे हे संगीतकार होते. राज ठाकरे आपले काकाप्रमाणे व्यंगचित्रकार आहेत. वॉल्ट डिस्ने हे त्यांचे प्रेरणास्थान आहे. राजकारणात नसते तर नक्कीच वॉल्ट डिस्नेसारखे कार्टूनपट करणे आवडले असते असे त्यांचे म्हणणे आहे. तसेच चित्रपट निर्मिती व फोटोग्राफी यातही राज ठाकरे यांना रस आहे. ठाकरे यांचे लग्न मराठी सिनेमा छायाचित्रकार, निर्माता, दिग्दर्शक मोहन वाघ यांची कन्या शर्मिला वाघ यांच्याशी झाले आहे. त्यांना एक मुलगा Amit Thakre आणि एक मुलगी उर्वशी ठाकरे आहे. त्यांची मुले बॉम्बे कॉस्टिस स्कूल ह्या कॉस्टिस ख्रिश्चन मिशनऱ्यांनी स्थापित केलेल्या इंग्रजी माध्यमाच्या एक सुप्रसिद्ध शाळेत शिकली आहे. ठाकरे कुटुंबात जन्मल्यामुळे लहानपणापासूनच राज ठाकरे यांना बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून राजकारणाचे धडे मिळाले. ते अजूनही बाळासाहेब ठाकरे यांना आपले दैवताचे स्थान देतात. आपली राजकीय कारकीर्द त्यांनी शिवसेनेतून सुरू केली. शिवसेनेला तरुणांचा बळकट पाठिंबा मिळवण्यात राज ठाकरे यांचा वाटा महत्त्वाचा समजला जातो. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेनेची सूत्रे कोणाकडे जाणार यावर एकेकाळी राज ठाकरे यांच्याकडे बोट दाखवले जायचे. शिवसेना प्रमुखांनी कार्याध्यक्षपदी आपले पुत्र उद्धव ठाकरे यांची नियुक्ती केली. त्यामुळे राज ठाकरे समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात आशुतोष झाला. राज ठाकरे यांना डावलण्याची भावना शिवसैनिकांमध्ये होती. 2006च्या मार्च महिन्यात शिवसेनेमध्ये आपल्याला व आपल्या समर्थकांना दुजाभावाची वागणूक मिळत असल्याच्या कारण सांगून राज ठाकरे यांनी शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा दिला व काही दिवसातच शिवसेना पूर्णपणे सोडत असल्याची घोषणा केली. तसेच महाराष्ट्रातील राजकीय व सामाजिक परिस्थिती सुधारण्याचे व महाराष्ट्रातील मराठी भाषेची पत ढळू दिली न जाता तिची उन्नती करण्याचे प्रयत्न करील अशा प्रकारचा राज ठाकरे यांच्या भाषणाच्या सुरुवातीचा भाषणाचा सूर होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.